चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच. धरणाच्या दोन सांडव्यातून विसर्ग सुरू. ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागल्याने धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरता मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास धरणाच्या दोन वक्राकार दरवाजातून 2000 क्युसेक तर वीज निर्मिती केंद्रातून 1648 क्युसेक असा एकूण 3648 क्युसेक पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीला पूर आला आहे. पावसाचे प्रमाण असेच वाढत राहिल्यास विसर्गात वाढ होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या 24 तासात धरण परिसरात 110 मिलीमीटर अतिवृष्टीचा पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक 17,153 क्युसेक असून धरणात 28.15 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण 81.83% भरले आहे. आज अखेर धरण परिसरात एकूण 1735 मिलीमीटर पाऊस पडला आहे. धरणाची पाणी पातळी 620.30 मीटरवर पोहोचली आहे. परिसरात पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नदीकाठची ऊस व भात शेती पाण्याखाली गेली आहे. मुसळधार पावसाबरोबरच सोसाट्याचा वारा देखील मोठ्या प्रमाणात वाहत असल्याने ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडलेली आहेत.